एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे. चांगला तुला कळणार की डॉक्टरांना कळणार आहे? शिक्षण काय? तू स्वतः नियम ठरवतोस काय?
काय? विनायक पाटील.
बांबुळी येथे उपचाराला जाण्यासाठी दोन पेशंट असतील तरच 108 रुग्णवाहिका देण्याचा जिल्हा रुग्णालयातील गंभीर प्रकार. आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत अधिकारी आणि कोऑर्डिनेटरला खडसावले. पेशंटांना 108 सुविधा मिळत नसेल तर ती बंद करा, आम्ही पेशंटासाठी रुग्णवाहिका देतो, आमदार वैभव नाईक.
10वी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय येथून गोवा बांबुळी येथे उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेने पेशंट न्यावयाचा असल्यास किमान दोन पेशंट असतील तरच 108 रुग्णवाहिका दिली जात आहे. दुसरा पेशंट मिळेपर्यंत पहिल्या पेशंटला आवश्यक उपचारापासून वंचित राहावे लागते. आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत ओरोस येथे 108 रुग्णवाहिकेचे कोऑर्डिनेटर तसेच सिंधुदुर्ग जिल्हा शल्य चिकित्सक श्रीपाद पाटील यांना धारेवर धरले. असा कोणता नियम आहे का याबाबत कडक शब्दात जाब विचारला. गोवा बांबुळी येथे न्यावा लागणारा एक जरी पेशंट असेल तरी त्याला 108 रुग्णवाहिका दिलीच पाहिजे. तुमचा मनमानी कारभार येथे चालणार नाही, नाहीतर तुमची 108 सुविधा बंद करा, आम्ही पेशंटसाठी रुग्णवाहिका देतो, असे आमदार वैभव नाईक यांनी ठणकावून सांगितले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात अधिष्ठाता आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांची सोमवारी तातडीने बैठक आयोजित करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर दिल्या.
जर पुन्हा अशी तक्रार आल्यास पुन्हा आम्ही येथे येऊ, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी दिला. तर पालकमंत्री काय करत आहेत, त्यांनी रुग्णालयाचा आढावा घ्यायला नको का, असा संतप्त सवाल कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केला.
एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. चालणार नाही म्हणून, नाही तर गाड्या बंद करत आहे. आम्ही 12 गाड्या ठेवतो. एका पेशंटला एक गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की डॉक्टरांना करणार आहे?
आपण फक्त बाकीच्या कंडिशन.
अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे?
डॉक्टरांनाच.
मग डॉक्टरांनी सांगितलं ना तर ताबडतोब द्यायला पाहिजे ना. डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे? तुझं शिक्षण काय?
MBA.
MBA झालं, मग तू डॉक्टर बसणार आहे. पेशंट मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट हे म्हणतं उद्यापासून होता का नाही? तुझी 12 गाड्या घेऊन जा, आम्ही ते 24 गाड्या दुसऱ्या लावतो खाजगी. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरनी रेफर दिला ना, ताबडतोब त्यांना 108 दिली पाहिजे तांबो याला. असं परत असतं का माहिती? त्याशिवाय पण नागेश्वर सरकार गेलं, आम्ही पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला. असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे कोण, विनायक पाटील काय?
स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
तू स्वतः नियम ठरवतोस? मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
नाही, त्यांना जर आपण त्यांनाच विचारतो, कन्फर्म करतो.
तुला कोल्हापूरला पडवणार.
मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला? तर सूचना नाही म्हणून सांगितले ना.
सूचना कोणाची पाहिजे त्याला?
पेशंट आम्ही सांगून करतो का? डॉक्टरांनी सांगितलं रेफर.
तुम्ही ठरवणार.
हो, तुम्ही सांगता साहेब हेच सुरू आहे, हे 6 महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही तिकडे झोपलेला की काय? हो सर, कसं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होत होतो की नाही साहेब जरा? मग अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू सांग ना 12 ॲम्ब्युलन्स नको म्हणून.
काय नेलं तर काय होणार त्याचं?
108 कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर 108 उपलब्ध झाली पाहिजे. ह्याच्यासाठी 108 आहे ना, केली पाहिजे, केली पाहिजे.
आजूबाजूला गाडी अवेलेबल नसेल. नाही, देतो आपण.
अवेलेबल नसले केली पाहिजे. मग तू मग कशाला दिली? तू 108 डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक
डॉक्टरांनी रेफर
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येता का म्हणे, सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं. एक तक्रार येता का म्हणे.
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा सोमवारी. डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे. लावा कलेक्टरना फोन.
आणि मग काय ते सगळं समोर समोर समजून येतो किती दोन वर्ष काय काय रखडलं ते.
डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे, इकडे पाठवतो तिकडे पाठवतो, काही होणार नाही.
हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आली आहे.
मुलांसाठी चालू ठेवलेलं फक्त.
अरे मुला काय शिकतले? फ्रॅक्चर झालं ते काय?
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात?
105 तरी कमी.
किती आहेत आता इथे?
17 17 असेल हो.
28. मला सांगा काय हे उद्या डॉक्टर होणार लोक?
त्यातले
काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक? हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणा, याने आढावा असला पाहिजे ना. 105 प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? बरं, सोमवारी ना आम्ही CS आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे होती आहे ना सोमवारी?
12 वाजता.
ठीक आहे, सोमवारी 12 वाजता, सोमवारी 12 वाजता तुम्ही, हा.
Deputy director.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. No.1 Nirdhar news, Oros.